कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर येथील आडत व्यापारी शिवपुरे संजय कुमार नामदेवराव. मी जवळपास 7 ते 8 वर्षापासून दुकान चालवतो आणि आज जी सोयाबीनची परिस्थिती आहे ते आज रोजी भाव पडलेले आहेत, हमी भावापेक्षा भाव पडलेले आहेत. ह्याचे कारण की आयात निर्यातीवर अवलंबून आहे. ते पूर्ण महाराष्ट्राच्या लेवलवर किंवा जिल्ह्याच्या लेवलवर नसून हे भाव पडण्याचे कारण एकमेव सरकारच्या ह्याच्यावर डिपेंड आहेत भाव. आता आयात निर्यात जवळपास 49 कोटी डॉलर्स असं तेल आयात केलेलं आहे, त्याच्यामुळं सोयाबीनचे दर घसरलेत. आणि पुन्हा शासनाने हमी भाव 48, आता नवीन भाव 4892 रुपये डिक्लेअर केलेला आहे, पण त्याचे काही संकेत दिसत नाहीत भाव हे मिळतील शेतकऱ्यांना. त्याच्यामुळे शेतकरी अतिशय हतबल झालेला आहे, निराश झालेला आहे, त्यामुळं आवकवर सुद्धा परिणाम झालेला आहे. असं माझ्या ह्या अनुभवातून तुम्हाला हे सांगितले. खरेदीदार आहेत अजून.
मी सोपान धनाजी लांडगे, राहणार बोंबळी, देवणी तालुका या गावचा रहिवासी आहे आणि मी सोयाबीन माझे 108 कट्टे आज उदगीर कृषी उत्पन्न बाजार समिती आडतल्यांमध्ये आणलेला आहे. शासनाचा भाव 4892 असता आज उदगीर मार्केटमध्ये 4450 रुपये भाव चालू आहे. भाव हे माझी वाढायला अशी अपेक्षा होती, तर भाव काही वाढण्याची अपेक्षा नाही. शेवटी मी माझ्या व्यवहाराला कंटाळून सोयाबीन शेवटी उदगीर मार्केटमध्ये आणलेलं आहे.
Can you help me? I need more energy. Can you help me?
आता शिवपूजे, राहणार देवळवाडी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर इथला शेतकरी असून माझ्याकडे सरासरी 14 एकर जमीन आहे. त्यापैकी आज रोजी माझ्याकडं जवळजवळ 7 ते 8 बॅगा सोयाबीन पेरणी झालेली आहे.
खत मी 1750 रुपयानं 19 19 का ते कोणतं तर 16 32 काही तर खत घेऊन गेलेला आहे. पुन्हा 3200नं काही 3100नं काही बियाणं नेलेलं आहे, काही 2700नं बियाणं नेलेलं आहे. एवढा खर्च करून एक वेळेस तणनाशक, 3 वेळेस कीटकनाशक एवढी फवारणी करून आजपर्यंत माझं तेवढ्या सोयाबीनला 2,12,000 रुपये मी या जमिनीवर उभा टाकून सांगतो. ह्या भूमीचं मी देणं आहे म्हणून 2,12,000 रुपये पाडव्यापासून आत्तापर्यंत खर्च आहे. तर मला ते पिकून पिकून यंदा पाऊस पाणी आमच्याकडं चांगला आहे म्हणून जवळजवळ 100 पोते जर सोयाबीन झालं तरी बी 4 लाख होईनात, तरी बी आमचं किती नुकसान आहे. भाव किती आहे? 4000, 4400, 200. कमीत कमी ज्यावेळेस आम्ही 1300 1200 रुपये सोयाबीनचं पोतं नेत होतो तेव्हा 3200 3300 रुपये भाव होता बाबा, बरोबर आहे. हां, आणि गोडं तेल माझ्याकडे एक छोटंसं किराणा दुकान आहे. गोडं तेल त्या काळात मी इथून 52 रुपये नेऊन 60 रुपयाने विकत होतो, 55 रुपयाने विकत होतो. आज सोयाबीनचा पुडा घ्यायचा गेला तर 90 रुपये इथं भाव आहे. शेतकऱ्याच्या पदरात म्हणा, शेतमजुराच्या म्हणा, हमालाच्या म्हणा, व्यापाऱ्याच्या म्हणा, समजा कुठलंच कुणाचं काहीतरी व्यापाऱ्याचं तर कुठलं तर काही जाणार नाही हो. फक्त ह्या काळात शेतकरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय ह्या सरकारला जाग येईना, सरकारला तर येईच ना, परमेश्वरसुद्धा डोळे झाकून बसलेला आहे. आणि काय झालंय, सोयाबीन निघालं सोयाबीनच्या मागं. आता मुगा उडदाला 9,000 10,000 भाव होतो, आज मूग 7,000 विकला. शेतकरी कशाला वाचतेत? उद्ध्वस्त व्हायचे कारण नाही ते. जोपर्यंत शेतकरी आता काय भिकाचा तुकडा टाकले, दारात पोचलेल्या तुकड्याला टाकल्यासारखं मोदीने 6,000 दिले, शिंदेने 6,000 दिले वार्षिक. अहो एका दिवशी तुमच्या कुटुंबातलं तेल मिठाचा खर्च 100 रुपये पुरत नाही. काय करावं सांगा? एवढी मनस्थिती शेतकऱ्याची आहे की आज शेतकऱ्याला कोणी मायबाप नाही. हे सरकार गेलं ते सरकार ते करते, ते सरकार गेलं ते सरकार ते करते, एकीकडून GST लावते, ह्या कपड्याला GST, ह्या मोबाईलला GST, शेतकऱ्याच्या लेकराला लागणार का? ह्या काठी 110 रुपयाला मिळायची, मला 160 रुपयाला घ्यावं लागेल. ह्याच्या 50 रुपये कुठून आणायची मी? हाय की नाही काळ? ह्या चप्पल 150 रुपयाचा चप्पल 250 रुपयाला घ्यावं लागलं. हे सगळे कारण कसं आहे, महागाई पळत चालली आणि शेतमालाची मंदी निघू लागली. आज 5,000 5,500 आम्ही हे विकलो, हरभरा विकलो. आज आमच्या खिशातलं गेलं, दुसऱ्याच्या गोंदामात बसले की 8,000च्या घरात हरभरा गेला. तूर मी 9,000 8,800पर्यंत विकलो, आज तूर 13,000च्या घरात गेली. हां, हे घशा आता काय खर्च किती आहे? सोयाबीनला 5,000 मागू लागल्यात.
5 नाही 6,000 रुपये.
ऐका की गेल्या वर्षीची कहाणी, आता यंदा तर काय म्हणत बाबा बाबा किती उंच केले हो, कसं करावं? आणि विमा किती पीक विमा दिला ना कुणाला? कोणी म्हणायचं विमा मला लाखाला 2 लाखाला म्हणून कोणी सांगायचं. 698 रुपये विमा पडलाय मला. 6 एकर जमीनचा 7 बाराचा मालक आहो मी. हा, मी भरणार ते कसं बोलायला बाबा? तुम्हाला पुरावे आहेत माझ्याकडं. किती पीक विमा आलाय मला सांगा यंदा. अहो आमच्या एरियात आला नाही, तुम्ही तुमच्या एरियात आला असेल. हां, आज तुम्हाला मॅसेज दाखवतो, तुम्हाला 698 रुपये विमा आहे. मी खोटं कशाला बोलतो, पुराव्यासहित बोलतो. ते बी कालच पडलाय. आता हे कशाचा पडला हे माहिती नाही.